देशामध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी महाराष्ट्र राज्यामध्ये महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळाले, पण महायुती मात्र बॅकफूटवर गेली. याचाच विचार करून महायुतीच्या प्रमुख नेत्यांनी विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जाताना नियोजनबद्ध योजनांची खैरात ही करायला चालू केली. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana ही महाराष्ट्र सरकारने राज्यामध्ये लागू केली. तर ही योजना जी आहे मध्य प्रदेश सरकारच्या धर्तीवर गरीब महिलांना मदत, आर्थिक स्तर उंचवण्यासाठी, त्यांचे आरोग्य आणि पोषणामध्ये बदल होण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी ही योजना सरकारने राबवली. पण मुख्य उद्देश होता की विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने ही योजना महायुतीसाठी अगदी बेरजेची ठरेल या अनुषंगाने ही योजना ही राबवण्यात आली. मात्र विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान मात्र मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेबाबत अनेक प्रचार अपप्रचार झाले. यामुळे मतदार असतील किंवा लाडक्या बहिणी असतील यांच्यामध्ये संभ्रम निर्माण होत होता. निवडणुका झाल्यानंतर येणारं सरकार हे eknath shinde सरकारने जो निर्णय घेतलेला होता ही योजना राबवण्याचा, हीच योजना कंटिन्यू पुढे राहील का याबाबत संभ्रम निर्माण होता. आता आपण पाहतोय की राज्यामध्ये नवीन सरकार आलेलं आहे. devendra fadnavis हे मुख्यमंत्री आहेत, eknath shinde उपमुख्यमंत्री, अजितदादा पवार उपमुख्यमंत्री झालेले आहेत. याशिवाय मंत्रिमंडळाचा विस्तार देखील हा झालेला आहे. 21 तारखेला हा मंत्रिमंडळाचा विस्तार देखील झालेला आहे आणि विस्तार झाल्यानंतर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि संपूर्ण मंत्री हे ॲक्टिव्ह झालेले आहेत, ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत आणि अनेक ज्या योजना आहेत जे मागील सरकारने, शिंदे सरकारने ज्या राबवलेल्या होत्या त्या पुन्हा सक्षमपणे राबवण्यासाठी सरकारची यंत्रणा ही कामाला लागलेली आहे. आणि अशातच जी महत्त्वाकांक्षी आणि लोकप्रिय ठरलेली जी मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana आहे, या योजनेचे डिसेंबर महिन्याचे पैसे कधी जमा होणार याबाबत महिलांना अपेक्षा लागून राहिलेली होती. आणि गेल्या 2 दिवसापूर्वी आपण पाहू शकतोय राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री aditi tatkare यांनी ट्विट करून डिसेंबर महिन्याचे जे काही लाडक्या बहिणींचे सन्मान निधी जो आहे हा आपल्या अकाउंटवर जमा होईल असं त्यांनी ट्विट करून घोषित करण्यात आलेलं होतं. आणि गेल्या 2-3 दिवसापासून आपण पाहतोय की सन्मान निधी जो आहे हा महिलांच्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर हा जमा व्हायला चालू झालेला आहे. त्यानंतर राज्यामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर राज्यातील विविध जिल्ह्यांच्या मध्ये मंत्र्यांचा सत्कार होत आहे. नागरी सत्कार होत असताना kolhapur जिल्ह्यातील kagal vidhansabha मतदारसंघाचे मंत्री hasan mushrif यांचा देखील gadhinglaj येथे नागरी सत्कार करण्यात आला. या दरम्यान मंत्री hasan mushrif यांनी लाडक्या बहिणीबाबत एक मोठं विधान केलं, जे की विधानसभेच्या अनुषंगाने महायुतीने जो शब्द दिलेला होता, जे आश्वासन दिलेलं होतं ते पूर्ण करण्याचा मानस सरकारचा आहे आणि त्या पद्धतीचे ॲक्शन हे सरकार घेत आहे, त्याबाबत चर्चा चालू आहे असं देखील सांगितलं. याशिवाय aditi tatkare यांनी ट्विट करून सांगितलेलं आहे की किंवा एका खाजगी वृत्तवाहिनीशी बोलताना aditi tatkare यांनी देखील सांगितलेलं आहे की येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेचे जे 1500 रुपयेवरून 2100 रुपये जे सन्मान निधी जो करायचा होता याबाबत सरकार हे सकारात्मक आहे आणि येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये हे सरकार हे जे आश्वासन दिलेलं होतं हे पूर्ण करेल असं देखील त्यांनी बोललेलं आहे. त्याशिवाय नागरी सत्कारादरम्यान मंत्री hasan mushrif यांनी देखील 2100 रुपयेचा जो सन्मान निधी दिला जाणार आहे, जे आश्वासन दिलेलं होतं हे सरकारने हे आश्वासन पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून सरकार पावले उचलत आहे आणि आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका या अनुषंगाने जो विधानसभेला जो शब्द महायुतीमार्फत देण्यात आलेला होता हा पूर्ण करूनच या स्थानिक स्वराज्य संस्थेला महायुती सामोरे जाईल असं देखील सांगितलेलं आहे. त्यामुळे महिलांच्या मध्ये सरकारविषयी किंवा या योजना सक्षमपणे राबवतील याविषयी आत्मविश्वास वाढलेला आहे.
त्यामध्ये आपण लाडक्या बहिणीची योजना आपण घेतली. आपण जवळजवळ 4 महिन्याचे पैसे 7,500 रुपये आईला आणि 7,500 रुपये मुलीला दिले. डिसेंबरचा हप्ता या महिना अखेरला आम्ही जमा करणार आहोत आणि 2100 रुपये देण्याचं आम्ही वचन दिलेलं आहे. बंधू भगिनींनो, 31 मार्च पूर्वी आपल्या नगरपालिका, जिल्हा परिषद, महानगरपालिकेच्या निवडणुका होतील असा माझा अंदाज आहे. त्यापूर्वी तुम्हाला 2100 रुपये आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही.
1500 रुपयेवरून 2100 रुपये सन्मान निधी देण्याचा जो मानस घेऊन राज्य सरकार प्रयत्न करत आहे याबाबत लाडक्या बहिणींना अगदी विश्वास वाटत आहे, कारण डिसेंबरचा सन्मान निधी हा खात्यावर येऊ लागलेला आहे आणि भविष्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत ह्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकार हा जो सन्मान निधी वाढवण्याचा तो त्यांचा निर्णय आहे, जे आश्वासन आहे हे पूर्ण करेल असा विश्वास आता लाडक्या बहिणींना वाटत आहे. तर तुम्हाला काय वाटतं, होणाऱ्या ज्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका या निवडणुकीच्या अनुषंगाने दिलेला शब्द राज्य सरकार पाळेल का? 1500 वरून 2100 रुपये सन्मान निधी करेल का? आणि मंत्री मुश्रीफ असतील, aditi tatkare यांनी सांगितल्या पद्धतीने मार्चच्या आधी हे सर्व शक्य आहे का? आपल्या प्रतिक्रिया आमच्या या कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. अधिक घडामोडींसाठी सरकारच्या विविध योजनांची माहिती घेण्यासाठी लाईव्ह टुडे मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.